नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, B A B S C B Com द्वितीय वर्ष, मराठी कौशल्य विकास एस एस सी मराठी. या एस एस सी मराठीमध्ये आपण सूत्रसंचालन हे कौशल्य पाहत आहोत आणि त्याचा शेवटचा भाग आज आपण पाहणार आहोत. कारण आतापर्यंत सूत्रसंचालनाचं स्वरूप पाहिलं, कार्यक्रमाच्या आयोजनापासून, सूत्रसंचालनाच्या स्वरूपापासून, सूत्रसंचालनाचे पूर्वतयारी, कोणकोणते सूत्रसंचालनासाठी कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमाचा विचार आणि सूत्रसंचालकाच्या अंगी असणारा गुणधर्माचा विचार आपण केलेला आहे. आता सूत्रसंचालन करत असताना सूत्रसंचालकाच्या अंगावर कोणती जबाबदारी असते या गोष्टीचा आपण थोडक्यामध्ये आज विचार करणार आहोत. कारण सूत्रसंचालन ही प्रक्रिया आपण कशी असते याबद्दल पाहिलेलं आहे. कारण सूत्रसंचालन ही एक महत्त्वपूर्ण घटना आहे. कारण कार्यक्रम यशस्वी करण्याची किमया सूत्रसंचालकाच्या अंगी असली पाहिजे. तो हजरजबाबी असला पाहिजे, बहुश्रुत असला पाहिजे, त्याचं चौफेर वाचन असलं पाहिजे, पाठांतर क्षमता जास्त असली पाहिजे, त्याच्याकडं टिप्पण काढण्याची किमया असली पाहिजे, त्या सभाधीटपणा असावा, सामाजिक जाणीव असावी, शिष्टाचार असावा, भाषेचे ज्ञान, स्वर स्वराचं ज्ञान असणं गरजेचं आहे. ते बोली असावी लागते. पण कोणती जबाबदारी घ्यायची सूत्रसंचालन करत असताना या जबाबदारीचा विचार आपण आज करणार आहोत. पहिला आहे अनुरूप वेशभूषा. कार्यक्रमाला जाताना सूत्रसंचालकाने त्या कार्यक्रमाच्या स्वरूपानुसार वेशभूषा केली पाहिजे. कवी संमेलन असेल तर पायघोळ नेहरू पायजामा, शेरवानी परिधान करावी. व्याख्यान, प्रकाशन, सत्कार समारंभ असेल तर आपल्या रूपरंगाला साजेल असा पॅन्ट शर्ट आणि खादीचा झब्बा परिधान केलेला असावा. वेशभूषेवरच केशरचनाही व्यवस्थित असावी. एकंदरच वे त्याचं व्यक्तिमत्व हे सूत्रसंचालकाचं व्यक्तिमत्व हे चार चौघामध्ये उठून दिसणार असावं. तसा ड्रेस, जसा कार्यक्रम तशा पद्धतीचा ड्रेस त्यानं परिधान केलेला असलं पाहिजे. केशरचना व्यवस्थित असली पाहिजे. सूट बूट ज्याला आपण म्हणू अपडेटपणा त्याच्यामध्ये असला पाहिजे. त्याचा चेहरा प्रफुल्लित आणि आनंदित एकूणच दिसावा. कारण त्याच्या सूत्रसंचालकाकडं बघणारे कार्यक्रमाला जितके लोक येतात ते सगळे त्याच्याकडे बघत असतात. कारण तोच खरा कार्यक्रमाला यशस्वीपणे पार पाडणारा दुवा असतो. म्हणून स्टेजवर असलेली सगळी प्रमुख पाहुणे आणि तो कार्यक्रम आणि ऐकायला येणारी सगळी श्रोते मंडळी यातला मेन दुवा सूत्रसंचालक असतो. म्हणून त्याची वेशभूषा ही सुंदर असली पाहिजे. आणि त्याने दुसरा मुद्दा आहे तो वेळे अगोदर पोहोचलेला असला पाहिजे. सूत्रसंचालकाने कार्यक्रमाच्या ठिकाणी वेळेच्या आधी किमान अर्धा एक तास पोहोचलं पाहिजे. कारण सगळी सूत्र अचानक कार्यक्रमामध्ये काहीतरी बदल हो असू शकतो.
त्यावेळेला त्याची धांदलगाई होता कामा नये, कारण कार्यक्रमाला कोण कोण वक्ते आलेले आहेत, एखादा मेन वक्त्यासोबत दुसरा कोणी येणारा असतो. कार्यक्रमाचं स्वरूप जसं आहे तसं काहीतरी बदल करावा लागतो, कारण राजकीय कार्यक्रम असल्यानंतर किती लोक येतील याची काही गॅरंटी नसते. एखादा मेळावा असेल, आंदोलन असेल, शेतकऱ्याचा मेळावा असेल, सांगता येत नसतं. अचानक टाईममध्ये काही नेते येऊ शकतात, बोलू शकतात. अशा वेळेला धांदलगाई ठरू नये म्हणून अर्धा तास अगोदर किंवा एक तास अगोदर कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचलं पाहिजे. कार्यक्रम पत्रिका तयार पाहिजे. संयोजकाशी चर्चा करून निमंत्रण पत्रिकेप्रमाणे आधीच कार्यक्रम पत्रिका तयार करून ठेवली पाहिजे, कारण आयत्या वेळेला गोंधळ होऊ नये. काही मध्ये बदल करायचा असेल थोडी रिकामी जागा ठेवून द्यायची आणि तिथल्या तिथं ते टिकमार करायचं. कार्यक्रमा अगोदर काही बदल असल्यास संयोजकाशी चर्चा करून त्या दुरुस्ती करून घेणं गरजेचं आहे. चौथा आहे मंच व्यवस्था. मंच व्यवस्था बरोबर आहे की नाही हे सूत्रसंचालकांना पाहिलं पाहिजे. स्टेजवरील आसन व्यवस्था, कापडी फलक, उद्घाटनासाठी समई, तेल, वाती, काडीपेटी, मेणबत्ती, गुलाल, महामानवाच्या प्रतिमा व्यवस्थित जागेवर आहेत की नाही ते पाहून सर्व व्यवस्था करावी. सत्कार, स्वागतासाठी हार, फुले, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह, शाली, ग्रंथ वगैरे भेटवस्तू स्टेजच्या बाजूला ठेवाव्यात. ती जबाबदारी एक दोन व्यक्तीवर द्यावी, स्वयंसेवकावर ती जबाबदारी सोपवावी, पण आपल्या आधिपत्याखाली हे सगळं त्यांनी पाहून घेतलं पाहिजे. आयत्या वेळेला गोंधळ नको. हा सूत्रसंचालन करायला लागला आहे, शालच सापडत नाही आहे सत्काराला, अशी गोंधळ होता कामा नये. त्यामुळं कार्यक्रम फसण्याची शक्यता असते. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीवर लक्ष सूत्रसंचालकाने ठेवलं पाहिजे. ध्वनी आणि प्रकाश व्यवस्था, मंचावरील माईक, ध्वनिक्षेपक संच व्यवस्थित आहेत का नाही ते पाहावे. स्वागत गीत सादर करणारा चमू स्टेजजवळ असावा. संपूर्ण कार्यक्रमात पोहोचेल अशी ध्वनी व्यवस्था, प्रकाश योजना असावी. कार्यक्रमापूर्वी माईक चालू करून पाहावा. आवाजाची सभास्थानी सर्वत्र पोहोचतो की नाही हे तपासून पाहावे. विद्युत पुरवठा खंडित झाल्यास कोणती पर्याय व्यवस्था आहे हे सगळं पाहून घ्यायचं आहे. त्याला स्वतः करायचं नाही आहे, स्वयंसेवक घेऊन ते सगळं पाहून घेऊन स्वच्छ व्यवस्था करणं गरजेचं आहे. समयसूचकता ही सूत्रसंचालकाच्या अंगी असली पाहिजे. सूत्रसंचालन करत असताना चौकसपणे सतत जागरूक राहावे लागते. कार्यक्रमामध्ये कोणताही व्यत्यय येऊ नये यासाठी सूत्रसंचालकाने दक्ष राहायला पाहिजे, कारण दक्ष राहणं हे गरजेचं आहे. व समयसूचकता यासाठी सूत्रसंचालकाने दक्ष राहावे लागते. अचानक काही अडचण आल्यास संयोजकाच्या मदतीने ती दूर करण्यासाठी त्याच्याकडे समयसूचकता आणि तत्परता असावी लागते. त्याला प्रसंगावधान दाखवता आले पाहिजे. आणि शेवटचा आणि सातवा मुद्दा आहे वक्तशीरपणा.
संयोजकाच्या मदतीने कार्यक्रम ठरलेल्या वेळी सुरू होऊन ठरलेल्या वेळी संपला पाहिजे, याची जबाबदारी, खबरदारी सूत्रसंचालकाने घेतली पाहिजे. कारण वेळेला खूप महत्त्व दिलं पाहिजे. शहरामध्ये लोक वेळेनुसार येत असतात, त्यांच्या मागं अनेक कामे असतात. शहरातला कार्यक्रम म्हटल्यानंतर मोठी मोठी लोकं कार्यक्रमाला ऐकण्यासाठी येत असतात. मोठी मोठी कंपनीमधली व्यक्ती, मोठ्या मोठ्या नोकरीवर असलेल्या व्यक्ती, अनेक ड्युट्या त्यांना असतात, अनेक कामे त्यांच्या मागं असतात. ती हुशार असतात, बुद्धिवान असतात, पण चांगला कार्यक्रम ऐकण्यासाठी ती सगळी मंडळी कार्यक्रमाला हजेरी लावत असतात. एक कार्यक्रमाची गुणवत्ता वाढवणे किंवा कार्यक्रम एक यशस्वीपणे पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून वक्तशीरपणाला खूप महत्त्व आहे. वेळेत कार्यक्रम सुरूही झाला पाहिजे आणि वेळेत संपला पाहिजे, जेणेकरून कुणालाच या कार्यक्रमाबद्दल अडचण येता कामा नये. कारण एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी कार्यक्रम आहे आणि कार्यक्रमाची वेळ जर विशिष्ट ठरवली गेली असेल, कधीकधी कार्यक्रमाची वेळ ही अनेक लोक खेड्यापाड्यातले जर लोक त्या कार्यक्रमाला येणार असतील तर त्या एस टीच्या वेळेनुसार ती कार्यक्रमाची वेळ निश्चित ठरवली गेली जाते. त्यावेळेला खेड्यातला आणा चमू कार्यक्रमासाठी येत असतो एस टीनं, खाजगी वाहनानं. पण एस टीनं आलेली जी मंडळी आहे ती कार्यक्रम जर लांबलीला गेला, वेळेत नाही सुरू झाला, लांबली जाता अर्धवट कार्यक्रम ऐकून ती निघून जातात. कारण त्यांना वेळेवर जायचं असतं. एस टी वेळेच्या आधी ज वेळेच्या नंतर थांबत नसते, तुमच्या कार्यक्रमाची ती वाट पाहत नसते. म्हणून संयोजकाच्या मदतीनं कार्यक्रम ठरलेल्या वेळी सुरू कसा होईल याकडं लक्ष दिलं पाहिजे आणि वेळेत संपण्याची किमया दाखवून दिली पाहिजे. हे सूत्रसंचालकाची जबाबदारी आहे, खबरदारी आहे. अशा प्रकारे सुरुवातीपासूनच कार्यक्रम संपेपर्यंत सूत्रसंचालकाला सतर्क राहावं लागतं. म्हणूनच सूत्रसंचालक हा अष्टावधानी, हजरजबाबी, सर्वगुण संपन्न असला पाहिजे. त्याला आपल्या बोलण्याने सभेत चैतन्य निर्माण करता आले पाहिजे. त्याच्याकडे चपळता असावी. कार्यक्रमातील सर्व बारीक सारीक बाबीकडे त्याला लक्ष द्यावे लागते. कार्यक्रम यशाच्या उत्तुंग शिखरावर नेऊन संपवायचा आहे एवढेच त्याचे ध्येय असले पाहिजे. संयोजकाचा विश्वास त्याने खरा करून दाखविला पाहिजे. यासाठी त्याच्याकडे विद्वत्तेबरोबरच विनम्रताही असावी लागते. व्यासपीठ आणि श्रोतृवृंद यांच्यात समन्वय ठेवून कार्यक्रम आरंभापासून विशिष्ट गतीने समारोपाकडे घेऊन जाण्याची अवघड कामगिरी तो पार पाडित असतो. ओघवती भाषा, ओघवते निवेदन आणि सुंदर अशा पद्धतीचं सूत्रसंचालन यामुळे संपूर्ण कार्यक्रमाला यशस्वी करण्याचं सामर्थ्य सूत्रसंचालकाच्या अंगी असतं. एकूणच कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हे कार्यक्रमाला उच्च दर्जावर पोहोचवण्याचं सामर्थ्य असतं. म्हणून सूत्रसंचालक हा कार्यक्रमाचा महत्त्वाचा दुवा असतो असं म्हणायला काय हरकत नाही. इथं सूत्रसंचालन हे कौशल्य या ठिकाणी संपलेलं आहे. आपण या ठिकाणी इथं थांबू. धन्यवाद. बाकीचा भाग उद्याच्याला पाहू.